डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे वृक्षारोपण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये चार जून दोन हजार सोळा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. दरवर्षी येणाऱ्या सरकारी वृक्षारोपण मोहिमेवरती केलेलं हे भाष्य अर्थात आजची वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वृक्षारोपण. सरकारी वृक्षारोपण म्हटले की सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते. सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते आणि जुन्याच खड्ड्यांमध्ये नवे झाड लावले जाते. जुन्याच खड्ड्यांमध्ये नवे झाड लावले जाते, नवे झाड लावले जाते. कशासाठी? सरकारी टार्गेट पूर्ण करण्यासाठी. याच वृत्तीवरती भाष्य करणार आजच्या वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते. सरकारी वृक्षारोपण म्हटले की आकडेवारीचे फावले जाते आणि जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावले जाते. जुन्याच खड्ड्यांमध्ये नवीन झाड लावले जाते, नवीन झाड लावले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं, जे कडवं काहीतरी तुम्हाला मला सांगू पाहत आहे. इमानदारीच्या बियांसोबत, इमानदारीच्या बियांसोबत जबाबदारीची रोपं वाटली पाहिजेत. इमानदारीच्या बियासोबत जबाबदारीची रोपं वाटली पाहिजेत आणि हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत. हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत, कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत.
काही वेगळं भाष्य न करता पुन्हा एकदा दुसरं कडवं. इमानदारीच्या बियांसोबत, इमानदारीच्या बियांसोबत जबाबदारीची रोपं वाटली पाहिजेत. इमानदारीच्या बियांसोबत जबाबदारीची रोपं वाटली पाहिजेत आणि हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत. हक्काच्या झाडाला कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत. कर्तव्याची पानं फुटली पाहिजेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वृक्षारोपण.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.